आपण बघत आहात A K P news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. A K P news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत पाथर्डी गावात घरफोडी झाली होती. याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. सदरचा तपास इंदिरानगर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी अथक परिश्रम घेत उत्कृष्ट कामगिरी करत गोपनीय माहितीवरून घरफोडी करणारे किरण बाळासाहेब मुरोद, आदित्य अरुण गावले, तुषार अशोक गरुड, सिद्धेश अशोक आडभाई या चौघांना शिताफीनं ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांनी सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून नऊ तोळे सोने वजनाचे सोन्याची लगड हस्तगत करण्यात आली. सदरची कामगिरी इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पवन परदेशी, सागर कोळी, सौरव माळू माळी, सागर परदेशी, दीपक शिंदे, योगेश जाधव, प्रमोद कासुदे, चंद्रभान पाटील यांनी केली. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे करीत आहेत.
पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर बेचाळीस ऑब्लिक पंचवीस हा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. फेब्रुवारी महिन्यामध्ये हा गुन्हा दाखल होता. फिर्यादी नामे सौ सुनीता तुकाराम ढगे यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्या घरातलं एकूण बारा साडेबारा तोळे सोनं हे चोरीस गेलेलं आहे. त्या त्या अनुषंगाने तपास करत असताना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक पी एस आय पोलीस उपनिरीक्षक फुंदे आणि त्यांच्या डी बी टीमने पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस नाईक पोलीस अंमलदार दीपक शिंदे, पोलीस अंमलदार जाधव, पोलीस अंमलदार सागर कोळी, पोलीस अंमलदार सौरभ माळी आणि प्रमोद कासुदे यांनी यांच्या पथकाने अतिशय कौशल्याने यातील चार आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. या आरोपींची नावं सिद्धेश अशोक सिद्धेश अशोक आडबाई, राहणार सोनेगाव, तालुका पोलीस स्टेशन सायखेडा, तालुका निफाड. त्याच्यासोबत आहेत किरण बाळासाहेब मुरादे, वय वर्ष तेहतीस, राहणार सोनेगाव सायखेडा सोनगाव सायखेडा. तुषार अशोक गरुड तुषार अशोक गरुड वय एकवीस वर्ष, राहणार सायखेडा. तसंच आदित्य अरुण गावले वय चोवीस वर्ष, राहणार सायखेडा अशी आरोपींची नावं आहेत. या चारही आरोपींना अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीने त्यांच्यावर ट्रॅप लावून त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्याकडून त्यांनी ह्या घरफोडी केल्याचे यांनी कबूल केलं आणि त्यांच्याकडून एकूण नऊ तोळे सोनं हस्तगत करण्यात आलेलं आहे.
A K P news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.